मधल्या ही जी लढत झाली ती सगळ्यात लक्षवेधी राहिली नेता आणि अभिनेता या दोन याच्यावरती.
त्या पतसंस्थेवर झालेले आरोप किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी करोडो रुपयांचं घेतलेलं कर्ज, म्हणजे असे मुद्दे, कळीचे मुद्दे की ज्याच्यावर माजी खासदार आढळराव यांना बोलणं सुद्धा मुश्किल झालं किंवा त्यांनी उत्तर देखील दिलं नाही किंवा दिलेलं आव्हान त्यांनी स्वीकारलं देखील नाही.
अभिनेता, नटसम्राट, कार्यसम्राट, आरोप प्रत्यारोप अशा अनेक गोष्टी आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळाल्या.
अमोल कोल्हे जर निवडून आले तर त्या विजयाचं श्रेय सगळं ते असणारे मूळ ठाकरे सेनेला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सोडून शिंदे सेने सेनेत गेले, त्याच्यानंतर तिकिटासाठी पुन्हा राष्ट्रवादीत आले अजित पवार गटात. हा देखील परिणाम किंवा याचा देखील परिणाम या निवडणुकीत नक्कीच होईल.
त्याच्यामुळे ग्रामीण भागातला जास्तीत जास्त मतदार हा खऱ्या अर्थानं अमोल कोल्हेंच्या बाजूला आपल्याला झुकलेला दिसतो. त्यांचं पारडं जड राहील असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
की साडेचार वर्ष तुम्ही मतदारसंघात येऊ नका, निधी देऊ नका, मात्र शेवटच्या चार सहा महिन्यामध्ये या तुम्ही जातीय समीकरणं जुळवा आणि निवडून या, असा चुकीचा पायंडा देखील या ठिकाणी पडू शकतो.
आढळराव पाटलांचे बूथ या ठिकाणी लागू देणार नव्हते, पण दोन तीन बूथ लागले होते. शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळरावांनी किती दिग्गज उतरवले, सगळे आमदार त्यांच्या बाजूने, पण शरद पवार साहेबांचं प्रेम ज्येष्ठांचं आणि अमोल कोल्हे यांचा तरुणांचा त्यांच्यावर प्रतिसाद होता, त्यामुळे अमोल कोल्हेंचं होईल असं.
आणि शहरातलं मतदान कमी झाल्यामुळं त्याचा कुठेतरी आढळराव पाटलांना तोटा होतो का?
माझ्यापेक्षा अतुल शेटला किंवा अतुल बेनके यांना जास्त महत्त्व दिलं असं इनडायरेक्टली आशाताईंचे कार्यकर्ते म्हणायचे किंवा शरददादांचे कार्यकर्ते असे म्हणायचे की बाबा मला जास्त डिमांड देत नाही, त्यांच्याच याला जास्त महत्त्व दिलं जाते.
परंतु त्यांना ते असं समजतात का मतदार येडे आहेत, मी जर काही आम्ही जे काही बोलू ते मतदारांना भावन, असं नाही आहे. मतदार हा सोशल मीडियामुळं प्रचंड हुशार झालेला आहे.
जे पाच आमदार राष्ट्रवादीचे म्हणून आढळरावांबरोबर होते असं दिसत असलं तरी अतुल बेनके सोडून इतर कोणीही मनापासून काम केल्याचं देखील दिसत नाही.
जातीय समीकरणं ही सुरुवात कोणी केली? ही सुरुवात आढळरावांनी केली. एकोणीसला ते म्हटले होते माझ्या विरुद्ध एक माळ्याचा वर्ग उतरवला.
मुस्लिम समाजाने फतवेच काढलेले होते की शरद पवार गटाला उमेद किंवा काँग्रेसला किंवा उद्धव ठाकरे गटाचे जे उमेदवार असतील त्यांना तुम्ही मतदान करायचं आहे. आपल्या शिरूर तालुक्यात देखील, शिरूर मतदारसंघात देखील तो फतवा निघालेला होता. दुसरी गोष्ट, माळी समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल यांना सांगायची गरज नव्हती तुम्ही कोणाला मतदान करायचं आहे.
ठिकाणी मी मुलाखती घेतल्या होत्या, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर पंच्याहत्तर वर्ष देशाला झालेले आहेत, पण लोकसभेमध्ये असणारा माणूस, संसदेत काम करणारा माणूस, त्या खासदारांनी देशासाठी काय करावं हेच कळत नव्हतं काहींना. एवढे सुद्धा अडाणी लोक आपल्या देशामध्ये आहेत.
करताना दिलीप वळसे पाटील तर समजा त्यांना अपघात झालेला होता, मोहिते पाटलांची मनधरणी करून त्यांना मैदानात उतरवलं गेलं होतं, त्यामुळे त्यांनी किती मनापासून प्रचार केला माहीत नाही.
निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे शंभर टक्के निवडून येतील आणि ते दोन ते अडीच लाख मतांनीच निवडून येणार.
junnar तालुक्यामध्ये साठ चाळीस अमोल कोल्हेंच्या बाजूने राहील, आंबेगाव तालुक्यामध्ये साठ चाळीस आढळराव पाटलांच्या बाजूला.
हा लय कळीचा मुद्दा मोठा आहे का तुम्ही त्यावेळी डोळे झाकून बसता आणि इलेक्शन आलं का पाच वर्षांनी सर्वसामान्यांना दाखवायला सांगता की यांनी यांनी भ्रष्टाचार केला.
आणि जर आढळराव निवडून आले तर ते सगळं श्रेय असणारे राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतदारसंघातले हे इतक्या वर्ष सातत्याने राष्ट्रवादीला प्रचार यंत्रणेत काम करणार, त्यामुळे
आपण जर पाहिलं तर विद्यमान जे काही पाच आमदार आहेत ते त्यांच्यासोबत होते आणि एक आमदार त्यांच्या विरोधात होता. याही गोष्टीचा आढळरावांना फायदा होऊ शकतो.
सांगायचं की भाजप हा पक्ष आत्याच्या भूमिकेमध्ये होता, याच्यामध्ये त्यांचा फायदा नव्हता आणि तोटा पण नव्हता.
मला वाटतं अमोल कोल्हे या ठिकाणी उजवे ठरू शकतात.
की नॅशनलवर काम करणारे दोन पक्ष होते, म्हणजे दोन आत्या, एक काँग्रेस आणि एक भाजप. यांच्या घरात फूट झालीच नाही. फूट झाली कुठं? खाली राष्ट्रवादीमध्ये, शिवसेनेमध्ये आणि इतर पक्षांमध्ये. मग ह्या दोन घरांमध्ये जे वाद लागलेले आहेत हा कळीचा मुद्दा ठरला. निष्ठा, स्वाभिमान, एकनिष्ठ.
कारण दावे तर दोघांनी सुद्धा केलेत का आम्हीच निवडून येणार आहे.
अमोल कोल्हेंचं जे काय आहे त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असेल, पवारांचे सहानुभूती असेल, ठाकरेंचे शिवसैनिक असेल, या गोष्टींचा त्यांना फायदा होईल असं दिसते.
सर्वसामान्य गोष्ट आहे, एखाद्या पक्षाबरोबर निष्ठा राहण्यापेक्षा तुम्ही सर्वसामान्य माणसांबरोबर निष्ठा राहा. मग तुम्ही कशातून निवडून या, कोणत्या चिन्हातून निवडून या, अपक्ष चिन्हातून निवडून या, पण सर्वसामान्यांची निष्ठा बाळगा.